नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामधील अनेक विद्यार्थी 2025च्या नीट परीक्षेला ॲपेअर होते. यापैकी असे बरेच विद्यार्थी असू शकतात की ज्यांनी महाराष्ट्राच्या प्रक्रियेमध्ये भाग घेतलेला आहे. काही विद्यार्थी असे असू शकतात की ज्यांनी ऑल इंडिया कोट्यामध्ये पण भाग घेतलेला असेल. परंतु असा एक वर्ग असतो की ज्यांचा स्कोअर कमी आहे, ऑलरेडी रिपीटर आहे, परंतु त्यांची बऱ्यापैकी पेईंग कॅपॅसिटी आहे. तर हे विद्यार्थी मोस्टली डीम युनिव्हर्सिटीला अप्लाय करतात आणि जर डीमचं जर त्यांचं बजेट नसेल तर मग ते अदर स्टेटचा पर्याय जो होतो त्या ठिकाणी समोर ठेवलेला असतो. आता प्रामुख्यानं महाराष्ट्रातून बाहेर राज्यात MBBSला जाण्याचा जो काय ट्रेंड आहे तो विशेष करून UPसाठी आहे, कर्नाटकसाठी आहे, इतरही बरेचसे राज्य आहेत, तेलंगणा आहे. परंतु नक्की त्या प्रक्रियेत गेल्यानंतर ॲडमिशन मार्गी लागेल असं म्हणजे ज्याला शाश्वती म्हणूया आपण ॲडमिशनची, तर या संदर्भानं UPचं जे नाव आहे ते अगोदरपासून आपल्या महाराष्ट्राच्या मुलांसाठी महत्त्वाचं आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी प्रवेश प्रक्रियेत गेले तर ॲडमिशन होतातच. परंतु तिथेसुद्धा यावर्षी जवळजवळ 30,000पेक्षा जास्त मुलं आता परत एकदा नव्यानं रजिस्ट्रेशन ओपन झाले होते, तर आता ऑलमोस्ट 32,000 विद्यार्थी त्या ठिकाणी रजिस्टर्ड झालेले आहेत. म्हणजे लास्ट इयरपेक्षा जवळजवळ 6-7 हजार विद्यार्थी संख्या त्या ठिकाणी वाढलेली आहे. तर UPनंतर अजून एक महत्त्वाचं राज्य म्हणजे बिहार. बिहारमध्ये सुद्धा विद्यार्थी महाराष्ट्रातले जातात, परंतु यावर्षी बिहारची प्रवेश प्रक्रिया सुरुवातीपासून वादात होती. पहिले एक शासन निर्णय आलेला होता की ज्यामध्ये प्रायव्हेट मेडिकल कॉलेजच्या 50% सीट ह्या शासकीय फीसप्रमाणे भरल्या जातील. तर या निर्णयाला शासनाच्या निर्णयाला कॉलेजवाल्यांनी कोर्टात आव्हान दिलं आणि फायनली तो निर्णय जो होतो आता मागे घेतलेला आहे आणि नवीन शेड्यूल जे आहे ते बिहारच्या ॲडमिशन संदर्भामधलं आता उपलब्ध झालेलं आहे. त्यामुळं पहिल्या टप्प्यामध्ये जेव्हा हे शेड्यूल आलेलं तेव्हा अनेक विद्यार्थी हे कन्फ्युजनमध्ये होते. त्यामुळं अनेकांनी कदाचित बिहारमध्ये रजिस्ट्रेशन प्रक्रियेत ते गेले नसतील, भाग घेतला नसेल. परंतु आता एक संधी आहे की बिहारमध्ये जर आपल्याला MBBS करायचं असेल तर रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती शेअर करण्यासाठी आपल्याला हा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात पहिले आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशनच्या डेट समजून घेऊ. आज 13 ऑगस्ट आहे. आजपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही बिहारसाठी सुरू झालेली आहे आणि रजिस्ट्रेशनची अंतिम दिनांक जी असणार आहे ती 18 ऑगस्ट असणार आहे. तर मध्यंतरीच्या काळात समजा आता 15 ऑगस्ट असेल, सुट्टीचा दिवस आहे, 16 ऑगस्टला गोकुळाष्टमी आहे, तर त्यामुळं जे ते गोपालकाला आहे, तर त्यामुळं जे तर सणासुदीचे दिवस आहेत. परंतु ज्या विद्यार्थ्यांना MBBSच करायचं आहे, जरी स्कोअर कमी असेल 200, 225, 250, परंतु 75 ते 80 लाखाच्या आसपास ज्यांचं बजेट आहे त्यांना बिहार एक चांगला पर्याय आपल्याला म्हणता येईल. बिहारमध्ये जे काही एकूण कॉलेजेस उपलब्ध आहेत त्यांचं जर फी स्ट्रक्चर आपण पाहिलं तर ऑन अन ॲव्हरेज 12, 13, 14च्या आसपास सगळीकडे फी स्ट्रक्चर आहे. काही ठिकाणी हॉस्टेल सुविधा 2.5 ते 3 लाखापर्यंत आहे. सो मोटामोटी 18-19 लाख पर इयरप्रमाणे जर विचार केला तर 4.5 वर्षाची फीस आणि हॉस्टेल मेस मिळून एक 75 ते 80 लाखाचं बजेट हे जाऊ शकतं. सो नीटमध्ये 200, 225, 250 मार्क्स आहेत आणि 75 ते 80 लाखाचं बजेट असेल तर बिहारमध्ये MBBSला आपल्याला नंबर लावता येऊ शकतो. एकूण जे काही कॉलेजेस उपलब्ध आहेत त्या प्रवेश प्रक्रियेत जाऊन, रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊन, चॉईस फिलिंगच्या माध्यमातून रितसर लिगल वेनी ऑनलाईन पद्धतीनं प्रक्रिया करून ॲडमिशन मार्गी लागू शकतं. यावर्षी UPमध्ये जे जाण्याचा ट्रेंड असतो त्याच्यामध्ये काही अंशी खूप सारे डिस्टर्बन्स त्या ठिकाणी उपलब्ध झाले आहेत. कसे तर बऱ्याचशा कॉलेजची फीस ही 20 टक्क्यांनी वाढली आहे. म्हणजे जिथं 12 लाख फीस होती आता तिथं जवळजवळ 14 लाख झाली आहे. जिथं 14 लाख होती तिथं जवळजवळ 16, 16.5 लाख झाली आहे. काही कॉलेजची फीस अगदी डीमच्या बरोबरीनं 18-19 लाख रुपयापर्यंत पोहोचली आहे. सो UP जे फार पॉप्युलर होते MBBSच्या संदर्भाने तिथे मात्र जे ते यावर्षी आता विद्यार्थ्यांना फीस खूप हायर साईडला वाढल्यामुळं त्या ठिकाणी जरी रजिस्ट्रेशन झाले असतील तर आता UPचा एक रस्ता आपल्याला उपलब्ध झालेला आहे की ज्यामध्ये आपण जाऊ शकतो आणि ॲडमिशनसाठी प्रयत्न करू शकतो. सो UPची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ऑलरेडी झाली आहे. राऊंड मोस्ट प्रॉब्ली आपल्याला येणं आता अपेक्षित आहे. परंतु बिहारसाठी जर कुणी इच्छुक असाल ज्याचं 75 ते 80 लाखाचं बजेट आहे तर अशा विद्यार्थ्यांनी नक्की Aspire Educare Institute ला संपर्क करा. तुमच्या रजिस्ट्रेशनपासून तुमच्या ॲडमिशनपर्यंतची सगळी प्रक्रिया आम्ही तुम्हाला पूर्ण करून देऊ. अगदी रजिस्ट्रेशन असेल, डिपॉझिट भरणं असेल, त्याच्यानंतरची चॉईस फिलिंग असेल, अलॉटमेंट लेटरपासून एव्हरीथिंग. सो जे जे इच्छुक असतील नक्की येऊन प्रत्यक्ष भेटा, माहिती घ्या आणि मग पुढची प्रक्रिया आपण तुम्हाला करून देऊ. सो MBBSच्या संदर्भानं 75 ते 80 लाखाच्या बजेटमध्ये असलेलं हे एक महत्त्वाचं राज्य आहे. इतर अनेक ऑप्शन्स असू शकतात, परंतु त्या ठिकाणची जी मेरिट लिस्ट असते किंवा तिथला जो कट ऑफ असतो तो खूप हायर साईडला असतो. विशेष करून महाराष्ट्रातून बाहेर जाताना कर्नाटक असेल, छत्तीसगड असेल, तेलंगणा असेल, केरळ असेल, या राज्यांचे कट ऑफ खूप हायर साईडला जातात. इवन दो आता कालच प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट ऑल इंडियाची जाहीर झाली MCCची, त्यामध्ये डीमचे कट ऑफसुद्धा खूप हायर साईडला वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. सो वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये राहून जिथे आपल्याला ॲडमिशन मिळेल तिथं आपलं ॲडमिशन मार्गी लावून घेण्यातच जास्त महत्त्वाचं झालेलं आहे आजच्या डेटमध्ये. कारण प्रत्येक प्रक्रियेत जात असताना काही ना काही अडीअडचणी यावर्षीपासनं, म्हणजे यावर्षी सुरुवातीपासून येत आहेत. जसं आता ऑल इंडियाच्या संदर्भानं आलं, UPच्या संदर्भानं आलं, बिहारच्या संदर्भानं आलं, परंतु आपल्याला न थांबता हे प्रयत्न करत राहावे लागतात. सो ज्यांना ज्यांना असं इच्छा असेल की आपण MBBS 75 ते 80 लाखामध्ये UPमध्ये, बिहारमध्ये जाण्याची तयारी आहे आणि प्रवेश घेण्याची इच्छा आहे, तर अशा मुलांनी नक्की Aspire Educare Institute ला संपर्क करा. ऑफिसचा ॲड्रेस आणि लोकेशन हे सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.